नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. Dhule तालुक्यातील नगाव गावात एकाच रात्री सहा घरफोड्या. विविध समस्यांचा आगार म्हणून Dhule बस स्थानकाची ओळख. धुळ्यातील लेनिन चौक ते स्टेशन रोडपर्यंतच्या रस्त्यावर जीवघेणा खड्ड्यांचे अस्तित्व. जिल्हा परिषद मराठी शाळा गोताणे येथे शाळा पूर्व तयारी मेळावा क्रमांक तीन अगदी उत्साहात साजरा. मराठमोळ्या जेवणाबरोबर लागणाऱ्या लोणच्याच्या कैरी खरेदीसाठी महिलांची लगबग सुरू. बारा दिवस उलटूनही नळ कोरडे, मोकाट कुत्र्यांचाही बंदोबस्त करा, अन्यथा आंदोलन. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील परिसरात चोरट्यांनी चांगलाच हैदोस माजविला असून या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरत आहे व याचा फायदा चोरटे घेत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये रोष व्यक्त होत आहे. Dhule शहरासह परिसरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून चोऱ्या रोखण्यात पोलीस अपयशी ठरत आहेत. दररोज शहरात कुठे ना कुठे चोरी झाल्याचं समोर येत आहे. विशेष करून कॉलनी परिसर, दुकानांकडे चोरट्यांनी आपला मोर्चा वळविला आहे. याची दखल घेत पोलिसांनी गस्त वाढविण्यात यावी. Dhule शहर परिसरात गेल्या पंधरा दिवसापासून दररोज चोऱ्यांचे सत्र सुरू असून एकही चोरटा पोलिसांच्या हाती लागलेला नाही. शहरात चोरट्यांची टोळी सक्रिय झाली आहे. या टोळीच्या माध्यमातून शहरातील विविध कॉलन्यांमध्ये चोरटे हातसफाई करीत आहेत. पोलीस प्रशासनाने या टोळींचा पर्दाफाश करून त्यांना अटक करावी अशी मागणी धुळेकर करतायत. नगाव येथे एकाच रात्री तीन ठिकाणी चोरी झाल्याचं आज सकाळी उघडकीस आलं. गावातील जिजाबराव पंडित पाटील यांच्याकडे एक तोळ्याची सोन्याची चैन, पाच ग्रॅम सोन्याची अंगठी, अडीच भार चांदी असा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला. तर नगावातीलच रोहित संजय पाटील यांच्या घरातील कपाटातूनही पंधरा ग्रॅमची सोन्याची माळ, पाच ग्रॅमची सोन्याची अंगठी, तीन भार चांदीचे ब्रासलेट, चांदीची लक्ष्मी असा ऐवज चोरून नेलाय. आधी चार घरांमधूनही चोरट्यांनी सोन्या चांदीसह रोकड लंपास केल्याचं सांगण्यात आलंय. एकाच रात्री सहा घरफोड्या झाल्याने नगाव ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
मी रोहित संजय पाटील, राहणार नागाव. माझ्यावरून पंधरा पंधरा ग्रॅमची माळ गेली आहे, नंतर पाच ग्रॅमची अंगठी गेली आहे आणि तीन बारचा चांदीचा गड्या गेला आहे. आम्ही धाब्यावर गच्चीवर झोपायला गेलो होतो. तर तेव्हा चोरी झाली. सकाळी आलो तेव्हा माहीत पडलं. तर घरात सगळ्या वस्तू पडलेल्या होत्या, तेव्हा माहीत पडलं आणि गावात चर्चा झाली.
आले होते.
पोलीस आले होते, पंचनामा करून गेले. ठीक.
राज्य परिवहन महामंडळाच्या Dhule आगारात विविध समस्या वाढल्या आहेत. मोटरसायकल चोरीच्या घटनाही दररोज होत असून आगारातील अस्वच्छतेमुळे प्रवाशांना विविध समस्यांना सामोरे जावे लागते. आगारातील अनेक ठिकाणी खड्डे पडले असल्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात चिखल होऊन प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतोय. Dhule मध्यवर्ती बसस्थानक हे सर्वात वर्दळीचं बसस्थानक असतानाही आगार प्रशासनाकडून समस्या सोडविल्या जात नसल्यामुळे प्रवाशांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. तसेच विविध समस्यांचेही निवेदन आगार व्यवस्थापक पंकज देवरे यांना देण्यात आले आहे. Dhule मध्यवर्ती बसस्थानकात रोज हजारो बसेस ये जा करतात, त्यामुळे बसस्थानकात प्रवाशांची संख्या मोठी असते. मात्र प्रवाशांना विविध समस्यांना सामोरे जावे लागते. बसस्थानकात म्हणावी तशी स्वच्छता नाही. बसस्थानक परिसरात घाणीचे साम्राज्य, रस्त्याची दुरावस्था, पाण्याची समस्या, बसेसमध्ये अस्वच्छता अशा अनेक समस्या या बसस्थानकात समोर येत आहेत. यासंबंधी आगार व्यवस्थापकांना कित्येकदा निवेदने, तक्रारी केल्या गेल्या आहेत. मात्र या संदर्भात अद्याप कुठलीच उपाययोजना राबविली गेली नाही. सध्या तर पावसाळा सुरू झाल्याने बसस्थानक परिसरात मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यात पाणी साचल्याने प्रवाशांना खड्डा कुठे आणि रस्ता कुठे अशा विवंचनेत प्रवासी येतात, तेव्हा त्यांना अपघातांना सामोरे जावे लागते. त्यामुळे संबंधित आगार व्यवस्थापकांनी दखल घ्यावी आणि या समस्या सोडवाव्यात अशी मागणी प्रवासी करतायत. सुनील गवळी, सहसंपादक. Dhule शहरातील लेनिन चौक ते स्टेशन रोड चौक आणि सेल्स टॅक्स ऑफिस ते जमनागिरी दत्त मंदिर चौकापर्यंत असलेल्या रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झाली आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी आम्ही धुळेकर संघटनेने मनपा उपायुक्त श्रीमती शोभा बाविस्कर यांना निवेदन देऊन केली. या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडलेले असल्यामुळे येथे नेहमीच अपघात होत असतात. Dhule टेक्स्टाईल मिलच्या गेटच्या समोर तीन महिन्यांपूर्वी जलवाहिनी दुरुस्तीनंतर त्या ठिकाणी सदर खड्डा न बुजवल्यामुळे त्याचा आकार दिवसेंदिवस वाढत आहे. दिलीप पाटील यांच्या बिल्डिंग समोरील रस्त्याच्या डिवायडरच्या बाजूला मोठा खड्डा पडलेला आहे व त्या ठिकाणी दररोज दोन तीन अपघात होतात. नवले रेल्वे क्रॉसिंग पाथवे समोर आणि रेल्वे स्टेशन चौकात किमान पाच सहा मोठमोठे खड्डे रस्त्यावर आहेत. तसेच सेल्स टॅक्स ऑफिस ते जमनागिरीचे दत्त मंदिर चौकापर्यंतच्या रस्त्यावर देखील अनेक खड्डे पडलेले आहेत. सदर रस्त्याची अवस्था अत्यंत विदारक आहे.
नमस्कार, मी पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ता धनंजय गाळणकर. आज या ठिकाणी उपायुक्त मॅडमांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, बाविस्कर मॅडमांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. Dhule शहरातील लेनिन चौक ते रेल्वे स्टेशन चौकापर्यंतचा रस्त्याची अत्यंत विदीर्ण अशी अवस्था झालेली आहे. या ठिकाणी अपघात दररोज दोन चार पाच होत आहे, लोक रक्तबंबाळ होत आहे. या संदर्भात आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाशी पत्रव्यवहार केला. त्यांनी सांगितलं हा रस्ता महापालिकेचा आहे, त्यामुळे ही दुरुस्ती सुद्धा ते करतील. आणि त्या संदर्भातच आज आम्ही बाविस्कर मॅडमांशी चर्चा केली. त्यांनी हा विषय प्रशासक मॅडमांकडे, डाहळे मॅडमांकडे लवकरच दिलेला आहे. तसेच मी नमूद केलेला हा रस्ता गोपाळनगर तसेच दत्त मंदिर, जमनागिरीचे दत्त मंदिर हा रस्ता सुद्धा खराब झालेला आहे, ते सुद्धा आम्ही निवेदनात नमूद केलेला आहे. तरी दोघीकडचे रस्त्याचे हे पीसेस हे लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावे, नाही तर आम्ही आमच्या स्टाईलने उग्र असे आंदोलन करू. आणि अशा वेळेला जर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर त्याला Dhule मनपा प्रशासनच जबाबदार राहील, असे सुद्धा आम्ही त्यांना मन प्रशासनाला इशारा दिलेला आहे. आणि हा रस्ता लवकरात लवकर जर दुरुस्त झाला नाही तर येत्या दोन तीन दिवसातच आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत, याची नोंद प्रशासनाने घ्यावी. आणि आंदोलनाच्या दरम्यान जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण झाला तर त्याला सुद्धा Dhule मनपा प्रशासन जबाबदार राहील, असे आम्ही निवेदन दिलेले आहे. चालू.
नमस्कार, मी समाजसेवक श्रीकृष्ण बेडसे. महापालिकेला चांगलंच माहीत आहे मी कसं आंदोलन करतो. जर लवकरात लवकर पंधरा दिवसाच्या आत शहरामधले जिथे जिथे खड्डे असतील, जिथे जिथे रस्ते दुरुस्त होत नसतील ते लवकरात लवकर खड्डे बुजवायचं काम आणि एखाद्या कधी इजा झाली मानव अधिकार म्हणून आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू शकतो, हे आम्ही नागरिक म्हणून सांगू इच्छितो. मला भाग पडू नका खड्ड्यात आंदोलन करण्याची, म्हणून मी महापालिकेला विनंती वजा आव्हान करतो, लवकरात लवकर तुम्ही जर रस्ते रस्ते दुरुस्त केले नाही तर मला पुन्हा खड्ड्यात लोळून आंदोलन करावं लागेल. हे महापालिकेच्या आयुक्तांनी नोंद घ्यावी. महापालिकेच्या आयुक्त फक्त सयाजीराव म्हणू नका, सयाजीराव म्हणून बघू नका, आणि खुर्चीचा आणि एसीमध्ये बसू नका. शहरामध्ये कुठे कुठे खड्डे पडलेले आहेत ते बघा, नाहीतर माझं जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही मी. ही माझी विनंती आहे, तुम्हाला आव्हान आहे, लवकरात लवकर करा. आम्ही कार्यकर्ते आहोत, कार्यकर्त्यांचं सोंग घेऊ नका, परंतु आम्ही लवकरात लवकर तुम्ही जर केलं नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची तुम्ही प्रश्न नोंद घ्या. जर आम्हाला काही कमी जास्त झालं तर तुमच्यावर मी गुन्हा दाखल करेल, एखाद्याचं काही ऍक्शन झालं तर तुम्हाला कोर्टात खेचेल, ही माझी चेतावणी व विनंती.
Dhule तालुक्यातील गोताणे येथील जिल्हा परिषद मराठी शाळा येथे शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक दोन अगदी उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जिल्हा व प्रशिक्षण संस्था Dhule डायटच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा क्षीरसागर व ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर जयप्रकाश पाटील, विषयतज्ज्ञ श्रीमती अर्चना वाडिले उपस्थित होत्या.
कार्यक्रमात सर्वप्रथम नवोगतांचे म्हणजेच नवीन इयत्ता पहिलीत दाखल झालेले प्रवेशपात्र विद्यार्थ्यांचे बैलगाड्यावर बसवून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली व प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. नंतर मुख्याध्यापक व उपशिक्षकांनी शाळा पूर्वतयारी मेळावा क्रमांक दोनचे स्टॉल मांडण्यात आले व प्रत्येक शिक्षकांनी आपापल्या स्टॉलची माहिती विद्यार्थ्यांना, पालकांना व आलेल्या प्रमुख पाहुण्यांना सादर केली. या कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा, संबंधित शाळेचे मुख्याध्यापक, सर्व उपशिक्षक व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. हा संपूर्ण कार्यक्रम अगदी उत्साहात साजरा झाला. हे बघून डाएटच्या प्राचार्य आदरणीय श्रीमती क्षीरसागर मॅडम व ज्येष्ठ अधिव्याख्याते जयप्रकाश पाटील साहेब यांनी मुलांचे व शिक्षकांचे कौतुक केले. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे पदोन्नती मुख्याध्यापक श्री झुलाल पाटील सर व उपशिक्षक श्रीमती साधना खैरनार मॅडम, श्रीमती वंदना वेंडाईत मॅडम, श्रीमती रुक्मा पाटील मॅडम, श्रीमती ज्योती परदेशी मॅडम, श्रीयुत विजय देवरे सर, जगदीश परदेशी सर, दिवाकर परदेशी सर यांनी अधिक परिश्रम घेतले.
बस बसा खाली, चला.
जून महिना लागताच चटकदार लोणचे टाकण्यास आवश्यक असलेली कैरी खरेदीसाठी धुळ्यातील बाजारात गृहिणींची गर्दी होऊ लागली आहे. त्यात कैऱ्यांच्या खरेदीनंतर महिला हवे तसे तुकडे करून घरीही नेत आहेत. यावर्षी बदलत्या वातावरणामुळे आंब्याच्या झाडाचा मोहर गळून पडल्याने आंब्याचे प्रमाण कमी आहे. यामुळे कैऱ्यांचे दर मागील वर्षाच्या तुलनेत वाढले असून सत्तावन्न ते साठ रुपये किलो दराने कैऱ्यांची विक्री होत आहे. मात्र मराठमोळ्या जेवणाबरोबरच लागणाऱ्या लोणचं कैरीच्या खरेदीसाठी महिला बाजारपेठेत गर्दी करतायत. त्यात लोणच्यासाठी लागणाऱ्या मसाल्यांचीही खरेदी केली जात आहे. Dhule शहरातील पाचकंदील आग्रा रोडवर मोठ्या प्रमाणात कैरी विक्रेत्यांची दुकाने थाटली आहेत. तसेच या ठिकाणी मसाले विक्रेत्यांचीही दुकाने मोठ्या प्रमाणात आहेत. जून महिना संपत येत असल्यामुळे महिला वर्गाकडून कैरी व मसाले खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात लगबग सुरू आहे. तसेच पंधरा ते वीस किलो प्रमाणे कैरींचे तुकडे करून दिले जात आहेत. सुनील गवळी, सहसंपादक.
दादा, तुम्ही फोडायचे कसे घेता हो? हा, वीस रुपये किलो. किती वर्षापासून करताय व्यवसाय? हा, या वर्षी चांगला आहे का गेल्या वर्षी चांगलं होतं मग? या वर्षी चांगलं आहे. नाव सांगा ना तुमचं. आणि तुमचं कुठलं गाव तुमचं?
Dhule जिल्ह्यातील युवक युवतींना विविध खाजगी कंपन्या, कारखाने, उद्योग, व्यवसाय आणि आस्थापना यांच्याकडील रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्याच्या उद्देशाने थेट नियुक्तीसाठी महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती कौशल्य विकास रोजगार व उद्योजकतेचे सहाय्यक आयुक्त राजू वाकुडे यांनी शासकीय प्रसिद्धी पत्रकान्वये केल्याचं वृत्त आहे. रोजगार मेळाव्याचे आयोजन Dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात करण्यात आले आहे. सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत मेळावा असणार आहे. Dhule शहरात अतिक्रमण ही नित्याची बाब झाल्याने या अतिक्रमणामुळे वादविवाद घडून शांतता व सुव्यवस्था बिघडत आहे. मात्र दुसरीकडे अपघाताच्या घटना देखील घडतच असतात आणि या अतिक्रमणामुळे कित्येक निरपराध वाहनधारकांना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. या संबंधीची दखल वाहतूक विभागासह मनपा प्रशासन, पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मागणी सुज्ञ धुळेकरांमधून केली जात आहे. Dhule जिल्हा हा शांतताप्रिय जिल्हा म्हणून ओळखला जात होता. मात्र सध्या खून, अवैध धंदे, चोऱ्या, विशेष म्हणजे अतिक्रमणामुळे देखील ओळखला जात आहे. सध्या पोलीस प्रशासनामार्फत सण उत्सवांबरोबर निवडणुका, सभा, मोर्चे शांततेत पार पडली जात आहेत. तसेच काही अवैध वाहतूक चोऱ्यांची उकल करण्यात उत्तम कामगिरी केली जात आहे. पोलीस प्रशासनामार्फत केली जाणारी ही कामगिरी खऱ्या अर्थानं गौरवास्पद ठरत आहे. मात्र खऱ्या अर्थानं धुळ्यात अतिक्रमणाचा विषय चांगलाच रंगतोय. या अतिक्रमणामुळे वादविवाद तर घडत तर आहेतच, मात्र दुसरीकडे या अतिक्रमणामुळे अपघात होऊन निरपराध वाहनधारकांना आपला जीव गमवावा लागला आहे. शहरातील देवपूर भाग, साक्री रोड, आग्रा रोड, जैन महाविद्यालय आदी भागांवरील रस्त्यांवर सार्वजनिक घोळका उभा तर राहतोच, मात्र दुकाने आदी पत्र्यांच्या शेडमुळे अतिक्रमण वाढले आहे. यामुळे पायी जाणाऱ्यांना सोडाच, वाहनधारकांना देखील कसरत करून मार्गस्थ व्हावे लागते. अतिक्रमणामुळे होणाऱ्या घटनांसंदर्भात माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेतर्फे आपल्या बातमीपत्राच्या माध्यमातून वाहतूक विभाग, मनपा प्रशासनास जागं करण्यात आलं होतं. याला यश देखील आलं होतं. मात्र याला काही दिवस उलटत नाही तेवढ्यातच जैसे थे परिस्थितीचं चित्र बघायला मिळतंय. Dhule शहरात काही ठिकाणी वाहनधारकांची मोठी कोंडी बघायला मिळते. यावर नियंत्रण मिळविण्यासाठी या ठिकाणी वाहतूक पोलिसांची नेमणूक असते. मात्र ज्यावेळी जास्त गरज असते तेव्हा या ठिकाणी वाहतूक पोलिसांची दांडीचं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे या ठिकाणी वाहनधारकांमध्ये वादविवाद घडतात किंवा अपघातही होत असतात. धुळ्यात बारा बारा दिवस उलटूनही नळ कोरडे आहेत. देवपुरासह अनेक भागात पिण्याचे पाणीच महापालिकेकडून येत नाही. त्यामुळे पाणी पुरवठ्याचे नियोजन करण्यात यावे, तसेच शहरातील मोकाट कुत्र्यांचाही बंदोबस्त करण्यात यावा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी दिला आहे.
मनपा आयुक्त श्रीमती अमिता दगडे पाटील यांना प्रत्यक्ष भेटून दिलेल्या निवेदनात अंपळकर म्हणतात की Dhule महानगरात बारा बारा दिवस पिण्याचे पाणी नळांना येत नाही. शहरात पाणी व्यवस्थेबाबत कुठलीच ठोस उपाययोजना दिसत नाही. गेल्या बारा दिवसापासून देवपूरसह अनेक भागातील नळ कोरडे आहेत. धुळ्यातील जनता पिण्याच्या पाण्याअभावी अत्यंत त्रस्त असून जनभावना अत्यंत स्फोटक आहेत. महिला वर्गाला पाण्याअभावी अडचणी येत आहेत. त्यामुळे शहरात पाणीपुरवठा करण्याबाबत ठोस असे नियोजन करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आलाय. अंपळकरांनी मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्ताबाबतचे निवेदनही आयुक्तांना दिले आहे. त्यात अंपळकर म्हणतात की शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या अतिशय मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या मोकाट कुत्र्यांचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना, वृद्धांना होत आहे. देवपुरात लहान बालिकेचे कुत्र्यांनी लचके तोडण्याच्या घटनेमुळे जनता भयभीत आहे. त्यामुळे कोणतीही दयामाया न दाखविता मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, कुत्र्यांचे निर्जीवीकरण करावे, अशी मागणी अंपळकर यांनी केली आहे. निवेदन देतेवेळी ओमप्रकाश खंडेलवाल, अमोल मासुळे, बबनराव चौधरी, अरुण पवार, भिलेश खेडकर, ईश्वर पाटील, जितेंद्र धात्रक, मयूर गवळी, राजेंद्र पाचपुते, पृथ्वीराज पाटील, सुबोध पाटील, गोपाल चौधरी, योगेश पाटील, पवन जाजू, प्रकाश उबाळे, अजय अग्रवाल आदी उपस्थित होते. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. Dhule तालुक्यातील नगाव गावात एकाच रात्री सहा घरफोड्या. विविध समस्यांचा आगार म्हणून Dhule बस स्थानकाची ओळख. धुळ्यातील लेनिन चौक ते स्टेशन रोडपर्यंतच्या रस्त्यावर जीवघेणा खड्ड्यांचे अस्तित्व. जिल्हा परिषद मराठी शाळा गोताणे येथे शाळा पूर्व तयारी मेळावा क्रमांक तीन अगदी उत्साहात साजरा. मराठमोळ्या जेवणाबरोबर लागणाऱ्या लोणच्याच्या कैरी खरेदीसाठी महिलांची लगबग सुरू. बारा दिवस उलटूनही नळ कोरडे, मोकाट कुत्र्यांचाही बंदोबस्त करा, अन्यथा आंदोलन. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.